बघा, 5 संख्यांची सरासरी 140 आहे. जर त्यातून एक संख्या काढली तर इतर 4 संख्यांची सरासरी 130 येते, तर काढलेली संख्या कोणती सर? लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा? बघा मित्रांनो, 5 संख्यांची सरासरी 140 आणि इथं एक संख्या काढली, नंतर उरलेल्या 4 संख्यांची सरासरी दर्शवली 130. मग हे गुणाकार करा, 14 पंच 70, हे 0 70 बरोबर, 13 चौक 52, हे 0 52, म्हणजे 5 संख्यांची बेरीज 700, 4 संख्यांची बेरीज 520. आता काय करायचं हो, या 700 मधून हे 520 वजा करायचे, 0 8 आणि इथे 1, म्हणजे हरवलेली किंवा काढून एक संख्या काढली, काढून टाकलेली संख्या कोणती, तर 180 हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केल्या जाईल. ओके.